भारतासह जगाच्या अंतराळ क्षेत्रासाठी आज ऐतिहासिक दिवस आहे. भारताचा अंतराळवीर शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाणाऱ्या Axiom-4 या मोहिमेअंतर्गत प्रक्षेपण यान आज यशस्वीरित्या अवकाशामध्ये झेपावलं. भारतीय वेळेनुसार दुपारी 12:01 अमेरिकेतल्या फ्लोरिडाच्या केनेडी अंतराळ केंद्रातून हे प्रक्षेपण करण्यात आलं.
T minus 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Ignition and liftoff. Go
For three nations, a new chapter in space takes flight.
Stage 1 control. Eagle pitching downrange.
Godspeed, AX4.
तब्बल 41 वर्षानंतर भारतीय अवकाशवीर अंतराळामध्ये गेलाय. यापूर्वी राकेश शर्मा हे अंतराळामध्ये जाणारे पहिले भारतीय होते. उद्या संध्याकाळी 4:30 वाजता हे यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी जोडलं जाईल. शुभांशु शुक्ला यांच्यासोबतच या मोहीममध्ये नासाच्या माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन, पोलंडचे स्लावोज उन्झास्की आणि हंगेरीचे टिबोर कापू यांचाही समावेश आहे. या मोहिमेमध्ये नासासह भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचंही मोलाचं योगदान आहे. या प्रक्षेपणासाठी स्पेसएक्सचं फाल्कन 9 रॉकेट आणि ड्रॅगन स्पेसक्राफ्ट वापरलं गेले. गेले काही आठवडे ही मोहीम तांत्रिक कारणामुळे पुढे ढकलली जात होती, मात्र आज या मोहिमेनं यशस्वीरित्या अवकाशामध्ये झेप घेतली. या मोहिमेदरम्यान जवळपास 14 दिवस हे अंतराळवीर अंतराळामध्ये राहणार आहेत आणि विविध प्रयोग करणार आहेत. अंतराळामध्ये यशस्वी झेप घेतल्यानंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी जय हिंद जय भारत असा संदेश पाठवलाय. हा प्रवास अद्भुत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे आणि आपल्या खांद्यावर असलेला तिरंगा 140 कोटी नागरिक आपल्यासोबत आहेत याचं प्रतीक असल्याचं शुक्ल यांनी पाठवलेल्या संदेशामध्ये म्हटलं आहे.
हम वापस अंतरिक्ष में पहुंच गए हैं और कमाल की राइड थी। इस समय हम 7.5 किलोमीटर प्रति सेकंड की रफ्तार से पृथ्वी के चारों तरफ घूम रहे हैं और मेरे कंधे पे मेरे साथ मेरा तिरंगा है जो मुझे बता रहा है कि नहीं हूँ, मैं आप सबके साथ हूँ। ये मेरी इंटरनेशनल स्पेस स्टेशन तक की जर्नी की शुरुआत नहीं है, ये भारत के ह्यूमन स्पेस प्रोग्राम की शुरुआत है और मैं चाहता हूं कि आप सभी देशवासी इस यात्रा का हिस्सा बने। आपका भी सीना गर्व से चौड़ा होना चाहिए, आप भी उतना ही एक्साइटमेंट दिखाइए। आइए हम सब मिलकर भारत की इस ह्यूमन स्पेस प्रोग्राम की जर्नी की शुरुआत करें। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।